ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. 500 रुपयांची लाच स्वीकारताना कनिष्ठ लिपिक लाचलुचपतच्या जाळ्यात. न्यू लॉ कॉलेज येथे तिसऱ्या वर्षात शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा परीक्षेचा अंतिम निकाल देण्याच्या नावाखाली 500 रुपयांची लाचेची मागणी करून सदर रक्कम स्वीकारताना सोपान धोंडीराम माने, वयवर्ष 54, राहणार मसुटे कॉलनी, सरनोबतवाडी, कोल्हापूर या कनिष्ठ लिपिकाला शुक्रवारी लाचलुचपतच्या प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडलं.
तक्रारदार हा शिवाजी विद्यापीठाशी संलग्नित असलेल्या भारती विद्यापीठ या संस्थेच्या अंतर्गत न्यू कॉलेज चित्रनगरी कोल्हापूर येथे लॉ कॉलेजमध्ये तिसऱ्या वर्षात शिकत आहे. त्याने दिलेल्या तिसऱ्या वर्षातील परीक्षेचा अंतिम निकाल प्रशासकीय कारणामुळे लागलेला नाही. त्यामुळे या निकालाबाबत तक्रारदाराने कनिष्ठ लिपिकाची भेट घेतली. यावेळी लिपिक सोपान माने यांनी निकाल लागण्यासाठी 500 रुपये फी द्यावी लागेल असं म्हणून 500 रुपयांची लाचेची मागणी करून ती स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक पथकाने त्याला रंगेहात पकडलं. त्याला 2 दिवस पोलीस कोठडी देण्यात आली आहे, अशी माहिती पोलीस उपअधीक्षक सरदार नाळे यांनी दिली. सदरची कारवाई उपनिरीक्षक Bambargekar, head constable Vikas Mane, police Naik Sachin Patil, constable Sandeep Pawar, Prakash Chougale, Suraj Aparadh यांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.